मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवतोय थोडंसं आपल्याला ओव्हरटेक करायचं कसं. तर दोन तीन भावांनी मला एका व्हिडिओवरती कमेंट केले होते की तुम्ही लेफ्ट साईडने ओव्हरटेक करताय तर तुम्ही चुकीचं करताय. तर आपल्या इथं तसं काही नसतं. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायला भेटणार आहे. दोन तीन पॉईंट्स आहेत, ते पुन्हा समोर पाहू शकता तुम्ही. तर इथं पाहू शकतो की आपण आता राईट साईडने ओव्हरटेक केलं एका भाऊंला. आता याच्यानंतर आता लेफ्ट साईडने हे समोर चालणारा जो ट्रक आहे त्याला आपण लेफ्ट साईडने ओव्हरटेक करणार आहोत. आणि ओव्हरटेक केल्याच्या नंतर आता हे जे पंचवाले भाऊ आहेत ते राईटच्या लेनमध्ये गेलेत आणि आपण यांना लेफ्टने ओव्हरटेक करतो आहोत. तर असं लेफ्टच्या साईडने आपल्याला ओव्हरटेक करायला लागतं. त्यांना जर आपण पास देत मागत बसलो तर ते पास देणार नाही आहेत आणि तिथं वेळ पण जाणार आणि आपला स्पीड पण कमी होणार. आता इथं आपण पाठीमागं पाहून राईटला जात आहोत आणि राईटने ओव्हरटेक करत आहोत. पण परत आपल्याली समोरच्या जे गाडी आहे त्यांची स्पीड कमी आहे, तर आपण परत लेफ्टला जात आहोत. तर आपल्याला पूर्ण लेफ्ट राईट कॉम्बिनेशन करायचं, पूर्ण पाहायचं आणि त्याच्यानंतर पुढं जायचं मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या गाडीला ओव्हरटेक करत असतो तेव्हा आपण थोडंसं दुरून ओव्हरटेक करा आणि होता होईल तितकं दुरून ओव्हरटेक केल्याच्या नंतर जर समोर आता अशी मोठी गाडी आहे, आता या ठिकाणी मी त्या यांच्या राईट साईडनी लेफ्ट साईडनी समोर पाहिले मित्रांनो की काय अडचण आहे का ते. तर आता पाहू शकता पुढं, तर राईट साईडची लेन क्लोज आहे हे पाहू शकता तुम्ही. आणि मी पाठीमागं पंच जे ड्रायव्हर आहेत त्यांना मी थोडंसं सावध केलं हातानं की तुम्ही त्या लेनमधून ओव्हरटेक नका करू मला आणि पुढे नका जाऊ, का तर ते लेन क्लोज आहे. म्हणून मी त्यांना हाताने इशारा केला आणि त्यांना थांबायला सांगितलं होतं मित्रांनो.
आणि दुसरा पॉईंट असा आहे मित्रांनो, इथं समोर पाहू शकता आपल्या की समोर हेवी व्हेकल्स आहेत, जे मल्टी एक्सल म्हणतो आपण कंटेनर्स. तर या कंटेनर्सना आपण ओव्हरटेक लेफ्ट साईडनी करतोय. तर असं ओव्हरटेक करत असताना थोडंसं काळजी घ्यायची आहे, का तर ड्रायव्हर त्यांचा राईट साईडला बसत असतो आणि लेफ्ट साईडला गाडी थोडीशी हे असते. तर कधीही ओव्हरटेक करत असताना यांच्या समोर काही अडचण आहे का याचं पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पाहायचं असतं की यांच्या पुढं काही अडचण अचानक येणार आहे का आणि हे अचानक लेफ्टला येऊ शकतात का, तर याची पण काळजी घ्यायची आहे आणि पुढचं प्रवास करायचा मित्रांनो. तर इथं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे मित्रांनो. आता हे आपल्या समोरचे जे कियावाले भाऊ आहेत तर ते लेफ्टला जातील आता आणि लेफ्टला मी पूर्ण कॅल्क्युलेशन लावू शकतो याच्यात. लेफ्टला गेले, मी मधल्याच लेनमध्ये गाडी ठेवून थोडंसं स्पीड घेणार. आणि हे पहा आता इथून काही काही जण काय करतात की राईटला गाडी घुसवण्याचा प्रयत्न करतात, तर असं कधीही करायचं नाही. आता हे मोठ्या गाडीवाले कधी कधी ते अचानक राईटला पण गाडी घेतात, असं गाडी घेऊन बघा त्या साईडला गेले आणि आपण बरोबर मधल्याच लेनमधून त्यांना ओव्हरटेक करून पुढे जात आहोत. तर असं काळजी घेऊन गाडी.